फडणवीस साहेब असा माणूस आहे की आम्हाला ओढून आणलं आणि घड्याळही बंद केलं. गुलाबराव पाटील. फडणवीस साहेब असा माणूस आहे की आम्हाला ओढून आणले आणि घड्याळही बंद केले. विना कागदाचा बोलणारा नेता म्हणजे फडणवीस. यांच्या डोक्यात पंधरा वीस कॉम्प्युटर आहेत असं वाटतं. सभागृह गोल फिरवून टाकतात असं वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं. जल जीवन मिशन व स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन अंतर्गत जलरथ उद्घाटन सोहळा उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते NASHIKच्या कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा हॉल येथे पार पडला. त्यावेळी गुलाबराव पाटील बोलत होते. मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री दादा भुसे हे देखील कार्यक्रमात उपस्थित होते. मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले की मागच्या सरकारमध्ये मी मंत्री होतो तेव्हा जलयुक्तला विरोधकांनी टीका केली. योगायोग असा आहे की परत हे सरकार आले, आम्ही त्या सरकारमध्ये होतो म्हणून माफी मागतो, पण अडीच वर्ष जलयुक्तचं काम झालं नाही.
खरं म्हणायला गेलं तर मागच्या सरकारमध्ये सुद्धा मी राज्यमंत्री होतो आणि त्या काळामध्ये जलयुक्त शिवार ही योजना ज्यावेळेस आदरणीय देवेंद्र भाऊंनी आणली त्यावेळेस बऱ्याच विरोधकांनी त्या काळामध्ये आमच्यावर टीका केली. आणि ज्यावेळेस जलयुक्तचे कामं भाऊ तीन तीन चार चार लाखाच्या वरती काही कामं व्हायची नाही खेड्यागावामध्ये, ज्यावेळेस नाला कोरला गेला, ज्यावेळेस छोटा नदीचा प्रवाह ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कोरलं गेलं, त्यावेळेस लोकांनी आम्हाला वेड्यामध्ये काढलं. पण ज्यावेळेस पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर ज्यावेळेस साखळी बंधारे काही प्रमाणामध्ये करण्यात आले त्यावेळेस नंतरच्या वॉटर लेवल वाढल्यानंतर लोकांच्या लक्षामध्ये आलं की यस, जलयुक्त शिवार हे कोरडाऊ जमिनीला बागायत करू शकतं, असा सुंदर निर्णय त्या काळामध्ये घेतला गेला. योगायोग आहे की त्याच्यानंतर पुन्हा हे सरकार आलं आणि या सरकार आल्यानंतर आम्ही त्या सरकारमध्ये होतो म्हणून आपली माफी मागतो, पण अडीच वर्षे काही जलयुक्तचं काम भाऊ झालं नाही. पण तुम्ही पुन्हा जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी ते काम सुरू केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं जलयुक्ताच्या बरोबर जलसंधारण आहे, त्याच्यानंतर जलजीवन मिशन आहे. जलसंधारणमध्ये सुद्धा मापदंड जो मागच्या काळामध्ये होता आज तो मापदंड साहेब चव्हाण साहेब तुम्ही बदलवला आणि त्याच्यामुळे ज्या छोट्या नद्या आहेत, गिरणा, तापी, गोदावरीला आम्ही बांधारा नाही बांधू शकत, पण ज्या छोट्या आहेत, जशी झिरी नदी आमच्याकडे जी लहान आहे, छोट्या प्रवाहात वाढते, म्हणजे मोठा नाला आणि ती नदी सारखी आहे, त्या मापदंडामध्ये ते बसत असल्यामुळे आता कोटी कोटी रुपयाचे बंधारे आम्ही तिथे बांधतोय आणि त्याच्यामुळे वॉटर लेवल जी वाढण्याची गरज आहे त्याचं मूळ कारण हे एकमेकाचं सूतक आहे. जलसंधारण माध्यमातून काम झालं, जलयुक्ताचं काम झालं तर जलजीवन मिशनला त्याचा फायदा होणार आहे. की मागच्या काळामध्ये आपण काय दिलं, फक्त गळा काळाला पैसे दिले आणि जैन संघटना तुम्ही म्हणताय तुमच्याकडे नाही, आमच्याकडे सुद्धा जय जिनेंद्रवाले सगळे तुमचे लोक काम करताय.
म्हणजे rotary club, Jalgaon rotary club माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास बावीस किलोमीटरचा एकच नाला त्यांनी केला. गाव तयार आहे, योजना बंद झाली, हे फेल्युअर झालं, पण ती योजना आदरणीय देवेंद्र भाऊंनी या ठिकाणी सुरू केली. जे सरकार पडलं होतं मागच्या काळामध्ये, आम्ही तिकडे गेलो होतो, पुन्हा आम्हाला बी खेचून आणलं. आणि सांगायचा अर्थ असा आहे, हे करत करत अशी अशी काय जादू केली तर घड्याळ सुद्धा बदलून टाकली, अशा पद्धतीचा हा माणूस आहे. म्हणून एवढं सगळं राजकारणामध्ये सक्सेस करणारा माणूस पाण्यामध्ये सुद्धा शंभर टक्के सक्सेस केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आमच्या मनामध्ये आहे. हा एकमेव नेता आहे. मी बरेच नेते पाहिले वीस वर्षाच्या माझ्या राजकारणाच्या विधानसभेच्या अनुभवामध्ये. तुम्ही प्लास्टिकचं कारण कारण काढा का कुठलं बी कारण काढा, बिना कागदाचा बोलणारा नेता आहे हा आमचा. गर्वाने सांगू शकतो आम्ही कुठल्याही विषयावर. मी तर म्हणतो को देवेंद्र भाऊ, कॉम्प्युटर एकच असतं, तुमच्या डोक्यात काय पंधरा वीस कॉम्प्युटर आहे का, याचा मी कायम विचार करत असतो. काय देवानी दिलं असेल, परमेश्वराचं खरं धन्यवाद दिलं पाहिजे की कोणत्याही विषयावर कोणत्याही ठिकाणी कसं उत्तर द्यावं, कसं सांगावं, सभागृह कसं गोल फिरवावं, हे जलयुक्त सारखंच काम आहे तुमचं. त्या
Bureau report, S B N Marathi, Nashik.